निसर्गाच्या सानिध्यात जागा शोधताय आणि तीही खिशाला परवडेल एवढ्या किमतीत, तर मग चिंता करू नका, कारण तुमचा शोध आता संपलाय. खर्डी इगतपुरी आणि नाशिक जवळील शहापूर येथे N/A प्लॉटसह सुप्रसिद्ध अशा our town या विला टाउनशिपमध्ये समुद्र सपाटीपासून सातशे फूट उंचीवर असलेल्या या निसर्गरम्य वातावरणात असलेली ही जागा तुम्हाला नक्कीच आवडेल. खर्डी स्टेशन पासून केवळ पाच मिनिटांच्या अंतरावर, चोवीस तास सुरक्षा, भरपूर हवा आणि हिरवळही. त्याचबरोबर या भागात सर्व दुकाने अगदी जवळपास. भाजीपाला, फळे, किराणा बाजार, मेडिकल, दागिन्यांची दुकानं, शहरातील मॉल्समध्ये उपलब्ध असलेल्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे अगदी सहज उपलब्ध होतील. त्याचबरोबर रुग्णालय, शाळा, महाविद्यालय, टेलिफोन एक्सचेंज हे सुद्धा जवळपासच. एवढंच नाही तर तुमच्या वैयक्तिक देखरेखीसाठी इलेक्ट्रिशियन, कार्पेंटर, प्लंबरही चोवीस तास उपलब्ध असणार आहेत. मग आहे की नाही मस्त डील? आणि याची किंमतही तुमच्या खिशाला परवडणारीच. तेव्हा वाट कसली बघताय? अधिक माहितीसाठी नऊ आठ नऊ दोन नऊ चार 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 सहा या क्रमांकावर आजच संपर्क करा.